सगळ्यांनाच असं वाटतं की पहिल्याच प्रयत्नामध्ये आपण पास झालो पाहिजे, पहिल्याच अटेम्प्टमध्ये आपली गव्हर्नमेंट एक्झाम क्लिअर झाली पाहिजे, क्रॅक झाली पाहिजे, बरोबर? पण आपण हा विचार कधीच करत नाही की पास होण्यासाठी आपण काय करतोय, बरोबर? आम्ही खूप वाचतोय, खूप वाचतोय, खूप वाचतोय, पण रिझल्ट काय येत नाहीये आपला. तर त्यासाठी RRR movie तुम्ही बघितला असेलच, पण त्या शब्दातून तुम्ही अर्थबोध घेतला का? तर नसेलच घेतला. तर आज शुभांगी मॅडम कडून जाणून घेऊया की RRR चा आपल्या अभ्यासामध्ये काय फॉर्म्युला तयार करायचा आहे. बरेच विद्यार्थी मित्र असे आहेत, RRR, पहिला आर म्हणजेच काय, तर पहिला आर म्हणजे रीडिंग, वाचन, जे तुम्ही खूप काही करतायत पण मॅडम लक्षातच राहत नाही. ठीक आहे, रीडिंग झाला. त्याच्यानंतर आपण सगळ्यात जास्त फोकस कशावर करतो आजकाल? पहिल्याच प्रयत्नामध्ये मी पास झालो पाहिजे किंवा पास झाले पाहिजे. रिझल्टकडे सगळ्यात जास्त आपण महत्व देतो, लक्ष देतो, पण मध्ये मेन गोष्ट तर आपली राहूनच जाते, ती म्हणजे रिव्हिजन. जे काही आपण वाचलेलं आहे मग ते कितीही असू दे, रिव्हिजन जर केली तर जास्तीत जास्त काळापर्यंत आपल्या मेमरीमध्ये ते फिट होतं. तर हाच RRR चा फॉर्म्युला तुम्ही यूज करायचा आहे. पण आपण काय करतो, 80% काय करतो, या आर कडे लक्ष देतो, माझा रिझल्ट आला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण इकडे फक्त काय करतो, रीडिंगच करतो, रिव्हिजन अजिबात करत नाही. पण आपला फॉर्म्युला काय आहे, कशा पद्धतीने फॉर्म्युला तयार करायचा आहे जेणेकरून तुमचा कमीत कमी वाचनामध्ये, वाचन जास्त करायचंय पण कमीत कमी वेळामध्ये तुमचं सगळं लक्षात राहिलं पाहिजे. तर यासाठी तुम्ही काय करायचंय, सगळ्यात जास्त फोकस तुमचा ज्याच्यावर होता ना रिझल्ट, त्याच्यावर फक्त 10% फोकस ठेवायचा आहे. फक्त 10% फोकस कशावर ठेवायचा, रिझल्टवर ठेवायचा आहे. त्याच्यानंतर 30% तुम्ही रिव्हिजन करायची. का बरं एवढी कमी मॅडम रिव्हिजन? ठीक आहे, का बरं एवढं कमी रिडिंग करायचंय? 30% रिडिंग करायचंय आणि 60, अख्खेच्या अख्खे 60% तुम्हाला रिव्हिजन साठी द्यायचे आहेत. ठीक आहे, कमी वाचा पण जास्त काळ आठवणीत ठेवा, याच्यासाठीच हा फॉर्म्युला आहे. कमी पण परफेक्ट. 30% रिडिंग करायचंय आणि त्याची डबल तुम्ही रिव्हिजन करायची, जेणेकरून जास्तीत जास्त वेळ तुमच्या लक्षात राहील आणि लवकरात लवकर तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर हा RRR तुम्हाला कसा वाटला?